नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, आपल्यातील एका अंगणवाडी सेविका त्यांनी कमाल केलेली आहे, त्यामुळे त्यांची सर्वत्र वाहवा होत आहे. सातारा जिल्ह्यामधील ही न्यूज आहे. बघा, अंगणवाडी सेविकेने 54व्या वर्षी दहावी उत्तीर्ण केलेली आहे आणि अंगणवाडी सेविकेने यासाठी कशा पद्धतीने जिद्द केली, त्यांना कोणाची साथ भेटली, त्यांच्यामुळे त्यांनी या दहावी उत्तीर्ण करण्यासाठी मदत झाली आणि दहावी उत्तीर्ण केली ते केलीच, परंतु चांगल्या टक्केवारीने त्यांनी दहावी उत्तीर्ण केलेली आहे, त्यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे आणि त्यांच्या प्रबळ इच्छाशक्तीसुद्धा इथं दिसून येत आहे. तर ते कशा पद्धतीने, त्यांना कोणाची साथ भेटली, कशा पद्धतीने केले, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. बघा, अंगणवाडी सेविकेने 54व्या वर्षी दहावी उत्तीर्ण, गोरेवाडीच्या इंदिरा घाडगेंची जिद्द, इच्छाशक्ती प्रबळ. तत्कालीन परिस्थितीत त्या जेमतेम इयत्ता 9वीपर्यंत शिकल्या. 1988मध्ये त्यांनी शिक्षण सोडले. त्यानंतर त्यांची गोरेवाडी येथील विठ्ठल घाडगे यांच्याशी लग्न झाले. लग्नानंतर त्यांनी बालवाडीत शिकवायला सुरुवात केली. 2008पर्यंत त्या तिथे कार्यरत होत्या. आणि बघा, 2008मध्येच सरकारने बालवाडीचे रूपांतर अंगणवाडीत केले. घाडगे या आज तागायत तेथे अंगणवाडी सेविका म्हणून कार्यरत आहेत. तर बघा, 2008 पूर्वी 2008मध्ये बालवाडीचं अंगणवाडी झालेलं आहे. तर त्याच्या अगोदर ज्या बालवाडी चालू त्या सेविका, त्या सेविकेंचे शिक्षण हे कमी होतं. सातवीपर्यंतच या सेविका शिकलेल्या होत्या. बघा, सातवीनंतरच त्यांना सेविका हे पदाची नोकरी भेटली होती. परंतु आता तो नियम वगैरे बदललेला आहे. परंतु अगोदर जी भरती होत होती ती सातवीमध्येच होत होती. त्यामुळे शिक्षणाला वयाची अट नसते, गरज असते ती म्हणजे जिद्द आणि इच्छाशक्तीची आणि प्रयत्नांची. या तीसूत्रीच्या जोरावरच अंगणवाडी सेविकेने दहावीची परीक्षा दिली आणि त्यात त्यांना 60% गुण मिळून उत्तीर्ण झाल्या. वयाच्या 54व्या वर्षी त्यांनी ही कामगिरी केलेली आहे, त्यामुळे याला महत्त्व आहे. इंदिरा विठ्ठल गाडगे असे त्यांचे नाव असून त्या मुरुड गोरेवाडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा येथे त्या रहिवासी आहेत. तिथेच त्या अंगणवाडी सेविका म्हणून सुद्धा कार्यरत आहेत. तर बघा, इंदिरा गांधी यांचे माहेर तारळे विभागातील सावरघर. इंद्रायणी हरिबा सपकाळ हे त्यांचे माहेरकडील नाव. तत्कालीन परिस्थितीत त्यांनी जेमतेम इयत्ता 9वीपर्यंत शिकल्या. 1988मध्ये त्यांना काही कारणास्तव शिक्षण त्यांनी सोडले. त्यानंतर त्यांची गोरेवाडी येथील विठ्ठल घाडगे यांच्याशी लग्न झाले. लग्नानंतर त्यांनी बालवाडीत शिकवायला सुरुवात केली. 2008पर्यंत त्यांनी बालवाडीतच शिकवायला सुरुवात केली होती. परंतु 2008मध्ये शासनाने नवीन नियम आणला. जसं की आता नियम आणलेला आहे की अंगणवाड्या या जिल्हा परिषदेला जोडल्या जाणार, तसं अगोदर 2008 पूर्वी अंगणवाडी ही बालवाडी होती व नंतर आणि बालवाडीचे रूपांतरण अंगणवाडीत केल्यानंतर अंगणवाडी सेविका म्हणून ह्या आपल्या घाडगेताई तेथे काम करत होत्या. आणि आज त्यांनी या वर्षी 2025 वर्षीच त्यांनी 10वी उत्तीर्ण झालेले आहेत आणि 54व्या वर्षीसुद्धा त्यांची इच्छाशक्ती आणि त्यांच्याकडे असलेले सामर्थ्य दाखवत त्यांनी वयाच्या 54व्या वर्षी 10वीमध्ये बघा 60% गुण मिळवून शिक्षणाला कोणत्याही प्रकारची वयाची अटीची गरज नसते हे दाखवून दिलेले आहे. गेल्या वर्षीच त्यांनी 10वीची परीक्षा द्यायची असा निर्धार केलेला होता. पती व 2 मुले व वरिष्ठांनी सुद्धा त्यांना पाठिंबा दिला. त्यांनी तारळे हायस्कूलमध्ये 17 नंबर फॉर्म भरून 10वीची परीक्षा दिली. दरम्यान येथील हायस्कूलच्या शिक्षकांनी सुद्धा त्यांना कशा पद्धतीने अभ्यास करायचा, काय करायचं या संदर्भात सहकार्य केले. परीक्षा व अभ्यासाबाबत मार्गदर्शनसुद्धा केले. त्यांनीही चिकाटीने अभ्यास केला. परिणामी नुकत्याच लागलेल्या 10वीच्या निकालात त्यांना 60% गुण मिळवून त्या उत्तीर्ण झाल्या. त्यांच्या या कामगिरीचे सर्व स्तरावरून कौतुक होत आहे. आणि शिक्षणाला वयाची अट नसते, गरज असते ती म्हणजे जिद्द, इच्छाशक्तीची आणि प्रयत्नांची. हेच इथं उदाहरण आपल्या समोर आलेलं आहे. आणि यावर्षी हीच सेविकाताई नाही तर भरपूर माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस ताई यांनी त्यांची 10वी 12वी उत्तीर्ण झालेल्या आहेत. तर या सर्व सेविकेंना माझ्याकडून पुढील वाटचालीस त्यांच्या खूप खूप शुभेच्छा. आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला पाहता येतील. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.